नमस्कार, भारत न्यूज सेवनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र नव्हे तर देशाच्या परिस्थितीचा विचार केला तर देशासमोर सगळ्यात मोठा प्रश्न बेरोजगारीचा. धनंजय शिंदे. नांदेड येथे काँग्रेस कार्यालयामध्ये बेरोजगारीच्या प्रश्नावरती शिंदे बोलत होते. ते पुढे म्हणाले की वर्ष दोन हजार चौदामध्ये पंतप्रधानांनी आश्वासन दिले की दरवर्षी दोन कोटी नोकऱ्या निर्माण करू. गेल्या अकरा वर्षात बावीस कोटी नोकऱ्या त्या नोकऱ्यासुद्धा दिलेल्या नाहीत. सरकारच्या तुलगी निर्माण करण्यामुळे जसा निर्णय घेतला तर दराच्या बाबतीत तरुण तरुणीच्या नव्हे तर सर्वसामान्य माणसाचा रोजगार चाललेला आहे. आपल्याला काय पाहिजे? आपल्याला काम पाहिजे आणि याच्यासाठी गेले दहा वर्षापासून आम्ही या विषयावर काम करतो. प्रदेशामध्ये आपण बघितलं असेल, व्यापम घोटाळा झाला, तेथे सुद्धा भारतीय जनता पक्षाचा सरकार होतं आणि तशीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये देखील सुद्धा आहे. दोन हजार चौदापासून आतापर्यंत मुख्यमंत्री त्यावेळेस पण देवेंद्र फडणवीस होते, आता पण देवेंद्र फडणवीस आहेत. तर बेरोजगारीच्या प्रश्नाच्या निमित्ताने या काम करण्यामध्ये हे सरकार पूर्णपणे नापास झालेल्या, नुसतं नापासच नाही तर देवेंद्र फडणवीस हे बेरोजगारांचे नायक आहेत असं मी अत्यंत जबाबदारीने म्हणतोय. धनंजय शिंदे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. काँग्रेसतर्फे सर्व विंग मिळून रोजगार उपलब्ध करून देईल.
महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या जर ओव्हरऑल परिस्थितीचा विचार केला तर देशासमोरचा सगळ्यात मोठा प्रश्न हा बेरोजगारीचा आहे. आणि या बेरोजगारीच्या प्रश्नावरती आपल्याला माहिती आहे, दोन हजार चौदा साली माननीय पंतप्रधानांनी आश्वासन दिलेलं की दरवर्षी दोन कोटी नोकऱ्या निर्माण करू. गेल्या अकरा वर्षात बावीस कोटी नोकऱ्या निर्माण होत्या होत्या त्या नोकऱ्या सुद्धा गेलेल्या सरकारच्या तुगलकी निर्माण निर्णयामुळे, जसा नोटबंदीचा निर्णय घेतला. तर रोजगाराच्या बाबतीत तरुणांच्याच नव्हे, तरुणींच्याच नव्हे तर सर्वसामान्य माणसाचा रोजगार चाललेला आहे. आपल्याला काय पाहिजे? आपल्याला काम पाहिजे. आणि याच्यासाठी गेले दहा वर्षापासून आम्ही या विषयावर काम करतो. रोजगार या प्रश्नाच्या निमित्ताने उत्तर प्रदेश, बिहार आपण बघतोय की लाखोच्या संख्येने तरुण रस्त्यावर उतरतायत. किंवा मध्य प्रदेशमध्ये आपण बघितलं असेल व्यापम घोटाळा झाला, तिथे सुद्धा भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं. आणि तशीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सुद्धा दोन हजार चौदा पासून आतापर्यंत मुख्यमंत्री त्यावेळेस पण देवेंद्र फडणवीस होते, आता पण देवेंद्र फडणवीस आहेत. तर बेरोजगारीच्या प्रश्नाच्या निमित्ताने या काम करण्यामध्ये हे सरकार पूर्णपणे नापास झालेलं आहे. नुसतं नापासच नाही तर देवेंद्र फडणवीस हे बेरोजगारांचे खलनायक आहेत असं मी अत्यंत जबाबदारीने म्हणतोय. कारण जर आपण डेटा बघितला दोन हजार सोळा ते अठरा या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये जवळजवळ तीस हजार भरती तीस हजार लोकांची भरती झाली.
आणि जी भरती प्रक्रिया राबवणारी जी कंपनी होती त्या कंपनीने प्रक्रिया सदोष पद्धतीने राबवली. फडणवीसांनी ते प्रकरण दाबवलं, पूर्णपणे दाबलं ते प्रकरण आणि त्या कंपनीला ब्लॅकलिस्ट केलं गेलेलं आहे. युएस टेक्नॉलॉजी नावाची जी महापरीक्षा पोर्टलच्या माध्यमातून परीक्षा राबवलेली, त्यावेळेस I T minister Fadnavis, गृहमंत्री फडणवीस, मुख्यमंत्री फडणवीस, काय झालं त्या प्रकरणाचं? आणि त्याच्यानंतर ज्या ज्या परीक्षा झालेल्या आहेत, तलाठीची परीक्षा झाली असेल, आपल्याला माहिती आहे की साडेचार हजार पदांसाठी अकरा लाख अर्ज आलेले, पोलीस भरती झाली असेल, वन विभागाची भरती झाली, म्हाडाची भरती झाली, मृद जलसंधारण विभागाची भरती झाली, ह्या सगळ्या परीक्षांमध्ये स्कॅम झालेले आहेत आणि चोरी पकडली असून सुद्धा हे सरकार, गृह मंत्रालय, देवेंद्र फडणवीस काहीच करत नाहीये. म्हणून महाराष्ट्रात जवळजवळ पन्नास ते साठ लाख सुशिक्षित विद्यार्थी आहेत जे स्पर्धा परीक्षांची तयारी करतात.
काँग्रेस पक्षाकडून काय प्रोग्राम राबवण्यात येणार आहे?
तर आगामी काळामध्ये ह्या बेरोजगार युवकांसाठी, रोजगारक्षम युवकांसाठी, स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून स्वतःचं सरकारी नोकरीचं स्वप्न बघणाऱ्या युवकांसाठी काँग्रेस पक्षाचं एक व्यासपीठ तयार होईल. रोजगार विभागाच्या माध्यमातून आमची फादर बॉडी आणि संबंधित सगळ्या विंग्स आहेत, एन एस यू असेल, युथ विंग असेल, महिला काँग्रेस असेल, सगळ्या बेचाळीस विंग एकत्र येऊन एकतर ह्या प्रक्रियेमधले जे अन्याय होतोय, घोटाळा होतोय, ते घोटाळे दूर करण्यासाठी जमिनीवर उतरून आम्ही काम करू. अनेक वर्ष भरती खोळंबलेली आहे. कालच आम्ही संभाजीनगरला होतो, जे मृद आणि जलसंधारण विभाग जे आहे तिथे तीन हजार इंजिनियर्सची भरती व्हायची आहे. जवळजवळ दहा लाख विद्यार्थी अभ्यास करतायत, अनेक वर्ष ते अभ्यास करतायत, सरकार त्याची भरतीच काढत नाहीये. आणि आपले संजय राठोड साहेब त्याचे मंत्री आहेत. संजय राठोड साहेबांनी मंत्री बनल्यापासून सव्वीस डिसेंबर पासून आतापर्यंत चारदा सांगितलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे पोरांना, त्याच्या बातम्या आल्यात.
सर, रोजगार मिळाला असं म्हणतात.
तर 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 त्याच्या संदर्भात आम्ही काल वाल्मीच्या कार्यालयात गेलो, उपायुक्तांना अर्ज दिला आणि त्यांना पंधरा दिवसाची अल्टिमेटम दिलेली आहे की पंधरा दिवसात हा प्रश्न नाही सुटला तर तुमच्या कार्यालयावरती आम्ही मोर्चा घेऊन येणार. आगामी काळात काँग्रेस पक्षातर्फे मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये रोजगार मेळावे घेण्यात येतील. कारण बघा, सरकारी नोकरीचं प्रमाण हजार विद्यार्थ्यांमागे एकाला सरकारी नोकरी मिळते, उरलेल्या नऊशे नव्याण्णव लेकरांचं काय? तर त्याच्यासाठी स्थानिक जे उद्योग आहेत, म्हणजे आपण जर नांदेडचा जर विचार केला, नांदेडमध्ये सात ते आठ एमआयडीसीज आहेत. आता एमआयडीसीचा भ्रष्टाचार म्हणजे काँग्रेसने चांगल्या विचाराने एमआयडीसीची स्थापना केली, त्याच्यातनं रोजगार निर्मिती व्हावी, उद्योग निर्मिती व्हावी, देशा राज्याची अर्थव्यवस्था स्ट्रॉंग व्हावी. परंतु नांदेडमधली एमआयडीसीची जी केंद्र आहेत, ही केंद्र म्हणजे मोठा जमिनीचा भूखंडाचा घोटाळा झालेला आहे. त्याची सुद्धा काँग्रेस पक्षातर्फे आरटीआयच्या माध्यमातून माहिती घेऊ आणि गरज पडली तर आगामी काळात एमआयडीसी वरती काँग्रेस पक्षातर्फे बेरोजगारांना घेऊन मोर्चा काढला जाईल आणि ह्या ज्या उपलब्ध कंपन्या आहेत त्यांच्यासाठी रोजगार मेळाव्यांचं सुद्धा आयोजन केलं जाईल. या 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 निमित्तानं.
धन्यवाद.